नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भयभीत या कथेचा भाग दुसरा. लेखिका आहेत स्वाती देशपांडे. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. मिनल विचार करत असते, पण मलाच का छळतोय हा? कशासाठी? मी काय चूक केली आहे? मी तर त्याला ओळखतही नाही. काय हवंय आणि का हवंय ह्याला? अशा अनेक गोष्टी तिची चिडचिड वाढवू लागल्या. हे आपण मागच्या भागात पाहिलं. आता वळूया पुढे. हे कुठेतरी कुणाजवळ तरी बोलणं आवश्यक होतं, नाहीतर विचार करून तिचं डोकं फुटून जाईल की काय अशी भीती तिला वाटत होती. ती सतत दडपणाखाली असायची. ऑफिसमध्ये असताना एक दिवस अचानक प्रवीणचा फोन आला. हाय, कशी आहेस? क्लासेस कसे चालू आहेत? हो रे, मी छान आहे, मजेत. तू काय म्हणतोस? मिनल, आज फ्री असशील तर भेट ना संध्याकाळी. मी आत्ताच सिटीत आलोय, प्रवीण म्हणाला. हो, नक्की भेटूया संध्याकाळी. मी कॉल करते ऑफिसमधून निघायच्या वेळी आणि तुला कळवते. बाय. प्रवीण मिनलचा एक चांगला मित्र होता. तिच्याच गावात राहायचा, घरीही सतत येणं जाणं होतं. मिनलला लहानपणापासूनच तो एक व्यक्ती म्हणून खूप आवडायचा. त्याचा खूप आदर वाटायचा आणि आधारही. पण प्रवीणसाठी मात्र ती एक फक्त छानशी मैत्रीण होती. मिनलने नेहमी विश्वासाने त्याच्यासमोर मनातलं व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. संध्याकाळी तो ऑफिसमध्ये घ्यायला आला. दोघे कॉफी डेमध्ये गेले. ऑर्डर दिली. बराच वेळ जनरल गप्पा झाल्या. मग प्रवीण म्हणाला, ॲक्च्युली एक गुड न्यूज द्यायची आहे. पुढच्या महिन्यात माझी एंगेजमेंट आहे. डेट काढली आहे. रीतसर आमंत्रण द्यायला पुन्हा येईनच. सहज सांगतोय आता. तिने त्याला अभिनंदन केलं. पुन्हा थोड्या गप्पा झाल्या. मिनल, एक विचारू का गं? तू नेहमीसारखी नॉर्मल वाटत नाही आहेस. तू इतकी टेन्स का आहेस? काही प्रॉब्लेम आहे का इथे? प्रवीणने न राहून विचारलंच. म्हणजे तसं आहे, पण काही नाही, सोड ना. सांग यार मिनल, मी काही मदत करू शकलो तर बघतो. ऐक ना प्रवीण, गेल्या महिन्या सव्वा महिन्यापासून मी प्रचंड दडपणाखाली आहे. पण तू प्रॉमिस कर की कुणाला तू सांगणार नाहीस. अरे मिनल, कुणाच्या प्रेमात वगैरे पडलीस की काय? तो मिश्किलपणे हसत म्हणाला. नाही रे, तुला गंमत काय सुचते? खरं तर प्रॉब्लेम असा आहे की. आणि तिने इत्थंभूत माहिती प्रवीणला दिली. प्रवीण दबलेल्या आवाजात ओरडलाच, आर you mad? आता सांगतेस हे सगळं? अरे तेव्हाच सांगायचे ना मला. आणि मामा आहेत ना घरी, रोहन पण आहे. कोणालाही सांगायचं नाहीतर सँडल काढून दोन ठेवून द्यायच्या तोंडात. अरे पण त्याला का भीतेस तू, कळेल का? प्रवीणने विचारलं. माहीत नाही रे, पण त्याची नजर जेवढी भयानक आहे ना तेवढाच त्याचा चेहरा आणि बघणं. आणि नेमकं मी येते वेळी त्यावेळी वर्दळ नसते रे तिथे, मी एकटीच असते. ओके ओके, टेन्शन घेऊ नको, ते सगळं सोड. आज मी येतो तुला घरी सोडायला. मामांची आणि रोहनची पण भेट होईल. तू येणार घरी सोडवायला?
का गं, काय झालं? बरं ठीक आहे, निघूयात, उशीर झालाय. दोघे गाडीवर निघाले. जाताना भीती नसली तरीही कुठेतरी धाकधूक होतीच मिनलच्या मनात. तो माणूस कुठेच दिसला नाही. आज उशीर झाला म्हणून बरं झालं असं वाटलं तिला. कॉलनीच्या गेटआधी कोपऱ्यावर एक वाचनालय होतं. दोघं तिथे आले तेव्हा वाचनालय उघडंच होतं. प्रवीण, 2 मिनिटं थांब रे, या टेन्शनमध्ये महिनाभरात मी माझी पुस्तकं पण परत केली नाहीत. फाईन लागेल. 2 मिनिट थांबा, मी आता पुस्तक परत करून येते. आज उघडं आहे वाचनालय. ओके, ये, मी थांबतो इथे. प्रवीण वाचनालयाबाहेरच्या बागेत थांबला आणि मिनल आत गेली. रात्रीचे 8 वाजत आले होते. वाचनालयात एखादा माणूस असेल. गर्दी नव्हती, सामसूम होती. तिने पुस्तकं परत केली, दुसरी घेतली नाहीत. मिनल बाहेर आली आणि प्रवीणशी हात मिळवत म्हणाली, thank you रे, इथपर्यंत आलास माझ्यासाठी. आणि अभिनंदन पुन्हा एंगेजमेंटसाठी. प्रवीणने thank you म्हणून तिच्या खांद्यावर थाप दिली. तिला किती आधार वाटला. जणू मी आहे सखी, भिवू नकोस. प्रवीण काही बोलणार इतक्यात एक घाणेरडा आणि लगट असा आवाज आला. आज काय नवा यार का? मिनलला अगदी धस्स झालं. तोच तिथे अंधारात बाकड्यावर बसलेला होता. मिनलचे डोळे भीतीने विस्फारले. ती ओरडली, प्रवीण, प्रवीण, हाच तो. प्रवीणने शर्टच्या बाह्या वर केल्या. मिनलला मागे होण्याचा इशारा केला आणि त्या माणसाकडे तत्परतेने वळला. काय रे, काय लावलंय? काय बोललास तू आता? प्रवीणने त्याला विचारले. नवा यार का असं बोललो? हो बोललो ना. भीत नाही मी कुणाला. रोज एकाबरोबर फिरती ही पोरगी, कधी गाडीवर कधी मोटारीतून. मी बोलन जे खरंय ते. तुला काय र? ए ए, प्रवीण जोरात ओरडला आणि त्याची कॉलर धरली. हात काढ आधी. तुमचे चाळे बघायलोय ना तेव्हापासून. तुमचं जुनं लफडं आहे केव्हापासून. मी काढली ना माहिती सगळी, तो गलिच्छ स्वरात म्हणाला. आता मात्र प्रवीणचा तोल सुटला आणि त्याने त्या माणसाला एक लगावली. त्या माणसाने प्रवीणला झापड मारण्याचा प्रयत्न केला, पण तो चपळतेने दूर सरकला. आता का रे यार हात उचलतो? तिला बोललं तर तुला का झोंबलं? कोण रे तू तिचा? मिनल मात्र रडायलाच लागली. तसं काही नाही हो काका, ते मित्र आहेत माझे, त्यांचं लग्न ठरलंय. चुप ग मिनल, या फालतू माणसाला काय काका काका बोलतेस? प्रवीण वैतागला. बोल रे तू, का त्रास देतोयस हिला? बोल. प्रवीण पुन्हा धावून गेला त्याच्यावर. तो सावधच होता. त्याने प्रवीणचा हात घट्ट धरला आणि मिनलकडे बघून म्हणाला, त्याचं ठरलं असन ना लगीन, पण तुझं कसं होऊन देईन मी? मी हाय हाय ना, बघतोच. त्या बेरडेची भाची ना गं तू? नाही साल्याला चार चौघात मान खाली घालायला लावली तर नावाचा लकडे नाही.
प्रवीणला जोरात मागे लोटून त्याने सायकल हातात पकडली आणि प्रवीणकडे बोट दाखवून बोलला, यारा थप्पड लई महाग पडन बरं तुला आणि तिला बी, दोघाला बी बघून घेईन. जा रे, बघून घेईन, तुझ्यासारखे 56 बघितलेत, जा काय करायचंय ते कर जा, प्रवीण म्हणाला. प्रवीण प्लीज, मिनल त्याला थांबवत होती. भेटू लवकरच, घरी कधी यायचं सांग, असं मिनलला म्हणून त्याने घंटी वाजवली आणि सायकलला टांग मारून तो निघून गेला. अदृश्य झाला अंधारात. आता मात्र मिनल खूपच घाबरली. ती प्रवीणला बिलगून रडायलाच लागली. अरे हे काय झालं? आता घरी कसं जाऊ मी? तो माणूस घरी जाऊन काहीही सांगेल. प्रवीण, मला खूप भीती वाटते. प्रवीणने तिला धीर दिला. हे बघ, काही झालं नाही, तू काय भीतेस? असले धमकी देणारे लांडगे खूप पाहिलेत मी. तू शांत हो भाऊ, मी येतोय घरी. चला मामांशी बोलतो आणि सगळं स्पष्ट सांगतो. अगं हे तुझ्याशी संबंधित नाहीच आहे, याचा संबंध मामांच्या ऑफिसात आहे. मला लक्षात आलंय, ही काहीतरी दुश्मनी आहे त्याची. तू काळजी करू नकोस. नाही प्रवीण, तू घरी येऊ नकोस. तो तुझ्याबद्दल काहीही बोलतोय. आणि मी अशी आहे का रे? याच्या भीतीपोटीच मी या दरम्यान कधी रोहन, अनिकेत, सुकेश नाहीतर आमच्या सरांसोबत घरी येत होते रे. तो काय काय बोलतोय माझ्या चारित्र्याबद्दल. मिनल प्लीज शांत हो, चल. प्रवीण मिनलला सोडायला घरी आला, पण मामा मामींशी इकडचा तिकडचा विषय काढून बोलत राहिला. मिनल मात्र मनात भयभीत असूनही वरून काही दाखवत नव्हती. दुसऱ्या दिवशी मिनलने सुट्टी टाकली. ती ऑफिसला व क्लासला गेली नाही. पुन्हा जोडून 2-3 दिवस सुट्ट्या होत्या म्हणून ती गावी आईबाबांकडे गेली. तिथे छान रिलॅक्स झाली आणि फ्रेश मूडमध्ये परत आली. गावाहून परतल्यावर पहिल्या दिवशी ऑफिसातून ती मैत्रिणीबरोबर घरी आली. त्यामुळे ती हे सर्व विसरली. घरी मामांशी बोलताना मिनल म्हणाली, मामा ऐका ना, आज एक क्लायंट आले होते आमच्या सरांकडे ऑफिसला. तुला ओळखतात ते, तुझी खूप तारीफ करत होते. अरे हो का गं, कोण, काय नाव त्यांचं? मामांनी विचारले. मांजरेकर म्हणे, रिअल इस्टेटचं काम बघतात. मिनल खूप निवांत गप्पा मारत बसली होती आज. अजून काय बोलले गं ते? चांगला माणूस गं, मामा म्हणाले. बरं मामा, आता आठवलं, लकडे नावाचा कोणी माणूस आहे का रे तुझ्या ऑफिसला? मिनलने विषय काढला. मामाचा चेहरा कसला कडवट झाला. काय फालतू माणसाचं नाव घेतलंस गं मिनल, तुला कोण बोललं त्याच्याबद्दल? अरे मामा, ते मांजरेकर सरच काहीतरी सांगत होते आमच्या बॉसला, त्यावेळी उगीचच नाव कानावर पडलं.
मामी उभी राहून गप्पा ऐकत होती. कोण हो, कोण फालतू माणूस? अगं तो नाही का मागे सांगितलं होतं तुला, लकडे नावाचा इतका नीच माणूस. तो स्टोअरचा इन्चार्ज होता ना. सरकारी सामान विकून खाल्लं, पैसे जमवले. मी गेलो ऑडिटला तेव्हा पकडला गेला. हो का मामा, मग? मिनलला वाटलं प्रवीणचा अंदाज बरोबर होता. कितीतरी कमिशन खात होता तो खरेदीमध्ये. महालाचखोर मनुष्य. मी रिपोर्ट दिल्यावर चौकशी झाली आणि त्याची बदली झाली. टेबलवर्क मिळालं, पैसा मिळणं बंद झालं. कसा कोण जाणे, पुन्हा माझ्या डिपार्टमेंटला परत आला वशिल्याने. पुन्हा एकदा काय झालं की उशिरापर्यंत ऑफिसमधलं काम करणाऱ्या जोशी मॅडमशी त्याने मिसबिहेव केलं. मग काय, त्यांनी माझ्याकडे तक्रार केली. मी वर कळवलं तर त्याला सस्पेंड केलं मग. हो आठवलं हो, तुम्ही सांगितलं होतं एकदा, मामी म्हणाल्या. महिना 2 महिन्यापासून घरी पडून आहे. असंच पाहिजे अशा लोकांना, मिनल बोलली. पण तिला कळाले की लकडेचा नेमका प्रॉब्लेम काय आहे. मामी म्हणाल्या, अहो या कामामुळे तुम्ही किती शत्रू बनवलेत. असली नीच माणसं सुधरत नाहीत. मनात राग धरून राहतात. जपून राहा तुम्ही. नाही गं, तो काय करणार आता, त्याला चांगलंच ठेचलंय आता, पडला असेल गार होऊन. रात्रीपर्यंत विचार केल्यानंतर मिनलला हे सगळं प्रवीणला कळवले. प्रवीणच्या लक्षात सर्व प्रकार आला आणि त्यांनी एक योजना आखली. तो आपल्या मैत्रिणीची भयभीत अवस्था पाहू शकत नव्हता. मिनल रोजच्याप्रमाणे क्लासमध्ये पुन्हा मग्न झाली. 3-4 दिवस गेले. तिने पुन्हा अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. पाचव्या दिवशी संध्याकाळी पुन्हा दर्ग्याच्या पुढे अंधार आणि एक सावली तिला समांतर चालतीये आणि पुन्हा ती सायकलची घंटी वाजली. मिनल जणू झोपेतून खाडकन जागी झाली. आता छाती धडधडू लागली. घर किती लांब आहे असं वाटायला लागलं. ती झपाझप पावलं टाकत राहिली आणि घशाला कोरड पडली. काय गं, तुझा यार नाही का संगतीला आज? बोलाव की त्याला, माझी कॉलर धरतो काय? ती सावली बोलली. काका, का मला त्रास देताय तुम्ही? तुमचं काय नुकसान केलंय मी? ती उगीचच वेळ दवडण्यासाठी बोलली. घरी कधी यायचं बोल, तुझे लफडे सांगायला, तो म्हणाला. कसले लफडे काका? ती खरंच घाबरली होती. आसपासही कुणी नव्हतं. घरी नाही सांगायचं तर काय देशील? बोल, बोल ना. तोंड बंद ठेवतो, पण मला काय मिळेल? आपसुकच तिची नजर त्याच्याकडे वळली. तो खूप लगटपणे आणि आशाळभूत गलिच्छ नजरेने तिच्याकडे पाहत होता. मिनलला शिसारी आली. इतका वेळ ती खाली मान घालून झपाझप चालत होती, त्यामुळे त्याची नजर तुला कळली नाही. एक दिवस वेळ द्या, मी तुम्हाला उद्या सांगते. तोपर्यंत तिच्या कॉलनीचं वळण आलं आणि ती कॉलनीत आली. पण मागे दोन डोळे होते जे त्याला पाहत होते. तो तिथेच घंटी वाजवत उभा होता. तिला ती ऐकू येत होती.
आज मिनल छान मूडमध्ये होती. गुणगुणत तयार होत होती. एक वेगळाच आत्मविश्वास चेहऱ्यावरती होता. ऑफिसमध्येही ती हसत खेळत वागत होती. अगदी महिन्याभरानंतर मिनलचं मूळ रूप दिसत होतं. फोनवर सतत कॉल चालले होते. ऑफिस झाले. क्लासमधला प्रॅक्टिस पेपरही वेळेच्या अगोदर सुटला आणि ती परत घरी निघाली. नेहमीच्या बसस्टॉपजवळ उतरली. भूक लागली म्हणून मस्त पाणीपुरी खाल्ली तिने. रोहनने फोन केला, ताई घ्यायला येऊ का असे विचारले. नाही रे नको, घ्यायला येऊ नकोस. आज मैत्रिणी आहे सोबत, तू काळजी करू नकोस, ओके? ती पायी चालत निघाली. अंधार पडला होता. आजही तो मर्क्युरी लाईट चालू बंद होत होता किंवा बंदच होता. दर्गा ओलांडली आणि अंधारात एक सावली निघाली. सायकलवरून खाली उतरली. सावली सायकल घेऊन रोडच्या कडेला आली. पुन्हा घंटीचा आवाज आला. पण मिनल आता सावध होती. तो खूप जवळ आला. काय मग, यायचं का मॅडम डबल सीट? त्याने विचारलं. तिने रागाने त्याच्याकडे पाहिले. काय देणार मग, ठरलं का नाही, का घरी यायचं? ती सावली म्हणाली. ठीक आहे, या घरी. केव्हा येता? आता का? चला. आणि मी भीत नाही तुमच्या धमक्यांना. मी सगळं सांगितलं घरी. माझ्या मामाला सगळं माहीत झालंय. आता माझ्यासोबत चला आणि सांगा मामांना. आता मात्र त्याची जिरली. शिकार हातातून जाते की काय असे वाटले. तुझी ही हिंमत कुठून आली ग ही हिंमत? यारानं का? दात खाऊन बोलत त्याने पटकन तिचा हात धरला. काका सोडा मला, सोडा म्हणते ना. काय करशील? कोण वाचवतं तुला आता बघतो ना. असे म्हणत त्याने सायकल सोडून दिली व तिच्या गळ्याची ओढणी घट्ट धरली आणि ओढली. ती ओरडणार इतक्यात एक जोराचा हात त्याच्या खांद्यावर पडला आणि त्याच्या डोक्यात झिणझिण्या आल्या. कोणीतरी त्याला घट्ट धरले आणि तिला सोडवले. तिला बाजूला घेतले. सुदैवाने मर्क्युरी लाईट पूर्णपणे चमकली. पाहते तर साध्या वेशातील पोलीस इन्स्पेक्टर व हवालदार त्याच्या मुसक्या आवळत होते. दामिनी पथकाच्या नेहा मॅडम बुरख्यात उभ्या होत्या. त्याला पकडून नेले गेले. प्रवीणच्या मदतीने दामिनी पथकाकडे तक्रार केली होती. ते 2 दिवसांपासून पाळतीवर होते. लकडेचे पूर्ण जुने रेकॉर्ड्स तपासून त्याच्यावर कसली कसली कलमे लावण्यात आली. मीनल आज भयमुक्त झाली. घरी आल्यावर मीनलने मामांना व मामीला सर्व हकीकत सांगितली. इत्यंभूत महिनाभराच्या सर्व घटनाही सांगितल्या. मामींना तिचे खूप कौतुक वाटले, पण मामांना भारी वाईट वाटले. त्यावेळी सांगितलं नाही म्हणून मामाला व रोहनला राग आला, पण तिने त्यांना समजावले. मीनलच्या मनात प्रवीणबद्दलची आदराची भावना जोपासली गेली होतीच. ती आता बळकट झाली. तिने प्रवीणला लगेच मेसेज टाकला, प्रिय मित्रा, धन्यवाद. मित्रा, मिशन सक्सेसफुल. रात्री निवांत कॉल करते. मीनलसारखी सामान्य मुलगी भयभीत झाली होती.
ती आता भयमुक्त झाली. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली ही कथा हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा आणि ही कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदरशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.